नमस्कार, मी अतुल सावंत भोसले, प्रहार जनशक्ती पक्षाचा विरार शहर अध्यक्ष. आज 21 ऑगस्ट रोजी आमचे पालघर जिल्हा अध्यक्ष श्री हितेश दादा जाधव यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने तुम्ही पाहू शकता आज इकडे माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री यांची योजना याचे फॉर्म भरणं चालू आहे. हे ज्या दिवसापासून चालू झालं त्या दिवसापासून प्रहारच्या ऑफिसमध्ये प्रहारच्या कार्यालयात हे चालू आहे. तसंच तुम्ही पाहू शकता आज अनेक उपक्रम राबवले जातात. त्यातला आणखीन एक उपक्रम म्हणजे चष्मे वाटप शिबिर तसंच नेत्र तपासणी शिबिर चालू आहे. तुम्ही पाहू शकता ही गर्दी, बऱ्याच लोकांनी याचा लाभ घ्यायचं ठरवलं आहे आणि त्याचा लाभ घेत आहेत. तसंच आतमध्ये ऑफिसमध्ये आधार कार्डाचं शिबिर चालू आहे. आधार कार्डाचं शिबिर चालू आहे. तुम्ही पाहू शकता इथे आधार कार्डाचं शिबिर चालू आहे, आधार कार्डाचं अपडेट करणं चालू आहे, तसंच मोबाईल नंबर अपडेट चालू आहे. असे अनेक उपक्रम आज राबविले जात आहेत. तसंच संध्याकाळी आज 7 ते 10 मध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आपली उपस्थिती वंदनीय आहे. ज्यांना कोणाला हे कार्यक्रम पाहायचे असतील ते संध्याकाळी 7 ते 10 हितेश दादांच्या वाढदिवसाला येऊ शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
कुठल्या ऑपरेशनचं बोलताय तुम्ही? काय त्यांचं हो, त्यांचा मोतीबिंदूच आहे का? हा, मग त्याची नोंद आम्हाला वेगळी द्या. ज्यांचे मोतीबिंदू आहेत ना त्यांची नोंद वेगळी द्या आम्हाला, आम्ही त्यांना घेऊन येऊ. समजलं का? हा हा, तुमचं सगळं फायनल.